अमृत वराडे या परिवर्तन शिक्षण संस्थेचा संस्थापक आणि हे परिवर्तन शिक्षण संस्थेची स्थापना 1 जानेवारी 1995 रोजी आम्ही केली आणि 1996ला शासनाच्या मान्यतेने शाळा सुरू केल्या, प्राथमिक आणि माध्यमिक शाळा. तत्पूर्वी मी मुंबईला नोकरीला होतो, शिक्षक म्हणून, हायस्कूलला शिक्षक म्हणून. ही शाळा स्थापन केल्यानंतर मान्यता आल्यानंतर 1998ला मी माझ्या तिकडच्या 16 वर्ष नोकरीचा राजीनामा देऊन या शाळेमध्ये आलो आणि मुख्याध्यापक पद स्वीकारलं. त्यावेळेला शाळेला अनुदान नव्हतं. मी अनुदानित नोकरी सोडून विनाअनुदानित शाळेमध्ये आलो, कारण ही शाळा मला डेव्हलप करायची होती, विकसित करायची होती आणि हा परिसर पाहता या ठिकाणी शाळेची अत्यंत गरज होती. आम्ही ज्यावेळेला या परिसरामध्ये आलो शाळा जागा शोधायला, त्यावेळेला या परिसरामध्ये फक्त 2 मुलं मॅट्रिक झालेली होती आणि मुली तर चौथी आणि सातवीच्या पुढे शिकतच नव्हत्या. लगेच त्यांची लग्नही करून टाकली जात होती आणि त्यांचे संसार जवळपास अशा अजाणत्या वयामध्येच उभे राहत होते आणि काहींचे विस्कळीत होत होते. परंतु अज्ञानाचा प्रचंड पगडा या ठिकाणी होता आणि म्हणून आम्ही जे संस्थेचं नाव ठेवलं की परिवर्तन, तर या विभागामध्ये शैक्षणिक परिवर्तन घडवून आणण्याचा हा आमचा संकल्प त्यावेळेला आम्ही सोडला आणि परिवर्तन शिक्षण संस्थेने आणि हळूहळू आम्ही एक एक रूम, दोन दोन रूम अशा प्रकारे बांधत बांधत आज जवळजवळ या इथे 16 वर्गखोल्या तयार केलेल्या आहेत. इथे कम्प्युटर रूम आहे, ग्रंथालय आहे, छोटासा हॉल आहे, स्वच्छतागृहांची व्यवस्था आहे, पाणी आहे, म्हणजे सगळ्या भौतिक सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमची शाळा इमारत नाही आहे मोठी, परंतु या ठिकाणी जे काही शैक्षणिक कार्य चाललेलं आहे ते शैक्षणिक कार्य म्हणजे आमच्या मताप्रमाणे किंवा इतरच्या प्रतिसादावरून असं दिसतं की तुम्ही खूप चांगलं काम करीत आहात, कारण इथे आज शाळेमध्ये जवळजवळ 1200 विद्यार्थी शिकत आहेत आणि त्यामध्ये मुलींचं प्रमाण 60% आहे. ही नोंद घेण्यासारखी बाब आहे की ज्या परिसरामध्ये मुली शिकत नव्हत्या त्या परिसरातल्या मुली आज डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, प्राध्यापिका आहेत, वकील आहेत, सर्वच क्षेत्रामध्ये आहेत. आणि या मुलींच्या शिक्षणाचा विकास झाल्यामुळे आपसुकच गावाच्या विचारामध्ये थोडासा बदल झाला आणि त्यांचं लग्नाचं वय वाढलं आणि पालकांची देखील शाळा जवळ झाल्यामुळे मुलींना शिकवण्याची एक तयारी झाली मनाची आणि खूप मुलीचं प्रमाण या ठिकाणी शिक्षणाचं वाढलं आहे. या शाळेमध्ये जी मुलं शिकतात ती गरीब आहेत, झोपडपट्टी आहे, या परिसर चाळ परिसर आहे आणि काही बाजूची जी फणशीपाडा आहे किंवा बोहनोली आहे, पालेगाव आहे, असा जो ग्रामीण भाग आहे तिथली मुलंसुद्धा इथे 3-3 4-4 किलोमीटरवरनं इथे शाळेमध्ये येत असतात.
आणि अशा रीतीनं एक शाळेवर त्यांचा एक विश्वास आहे. या परिसरातील आता मुलं मुलं शिकत आहेत, परंतु त्यापेक्षा मुलींचं फार वैशिष्ट्य आहे. आणि या एकूण ज्या मुलामुलींच्या संख्येचा विचार केला तर तो संख्येचं प्रमाण आपण बघितलंच, परंतु त्यात उत्तीर्णतेचं प्रमाण देखील मुलींचं जास्त आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे शिक्षण घेणारी जी मुलं मुली आहेत ती बहुजन समाजातली आहे बहुतांशी. म्हणजे जवळजवळ 95 ते 90%, 90% ते 95% विद्यार्थी जी विद्यार्थिनी आपल्या बहुजन समाजामधील आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी तो एक फार मोठा या ठिकाणी शैक्षणिक सोय झाली असं म्हणता येईल. आणि सांगायला आम्हाला अभिमान वाटतो की ज्यावेळेला आम्ही शाळा सुरू केली आणि नंतर 2000ला शासकीय अनुदान देखील, शासनाचं अनुदान मिळू लागलं, वेतन अनुदान. आणि त्यानंतर पहिल्याच दिवसापासून आम्ही विद्यार्थ्यांना, पालकांना सांगितलं की मुलांना कुठलाही क्लास लावायचा नाही. आणि आजपर्यंत आपल्या शाळेतील कोणत्याही मुलाला कोणताही खाजगी क्लास नाही आहे. शाळेत क्लास म्हणत नाही आपण, शाळेत एक अधिकचे वर्ग आम्ही घेतो. रविवारीसुद्धा वर्ग घेतो. 8 ते 12 रविवारी 8वी 9वी 10वीसाठी शाळा चालू असते. 10वीची जी शाळा असते व शैक्षणिक वर्ष ते आमचं 1 मेला सुरू होतं, जूनच्या आधीच. त्यानंतर दिवाळीची सुट्टी आम्ही फक्त 5 दिवस सुट्टी देतो. नाताळची सुट्टीसुद्धा आम्ही देत नाही म्हणजे ह्या मोठ्या मुलांना, आणि त्याला आम्ही एक्स्ट्रा पिरियड घेऊन त्यांचे हे सगळं अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण करत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये निकालाची उत्तरोत्तर वाढ होत होत आपले 100%पर्यंत निकाल या परिसरामध्ये लावले जात आहेत. अशा परिसरामध्ये ज्यांना कुठलाही क्लास नाही आहे किंवा घरी त्यांची अभ्यासाची सोय नाही आहे, घरचं शैक्षणिक वातावरण नाही आहे, अशा वेळी केवळ शिक्षकांच्या मेहनतीने आपण या टप्प्यापर्यंत पोहोचलो. त्यामुळे शाळेबद्दल एक परिसरामध्ये एक आदराचं वातावरण आहे असंही म्हणता येईल. आज मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये अंबरनाथ तालुक्यात आपली शाळा प्रथम क्रमांकावर आहे निकालाच्या बाबतीमध्ये. हे निश्चितच अभिमानाची बाब आम्हाला वाटते एक संस्थाचालक म्हणून. आणि दुसरं आणखी सांगायचं वैशिष्ट्य इथे की कुठल्याही मुलाकडनं कोणतंही डोनेशन घेतलं जात नाही प्रवेशासाठी. आणि इतर वेळेला जी काही फी असते ती फार माफक असते. म्हणजे अगदी 500-700 रुपये जरी असले वर्षभराचे ते परीक्षा फी वगैरे धरून, तर तेवढ्यामध्ये त्यांचं वर्षभरात शिक्षण होतं. तेही आम्ही त्यांना कंपल्सरी करत नाही. जे गरीब आहेत त्यांच्याकडनं आम्ही सोडून देतो. जवळजवळ असा 30% तरी विद्यार्थी वर्ग आहे की तो आम्हाला देऊ शकत नाही, पण तोही आम्ही सोडतो. अनेक विद्यार्थ्यांना युनिफॉर्म नसतो, तर तो युनिफॉर्मची देखील आम्ही व्यवस्था करतो, आमच्या पदर खर्च करून व्यवस्था करतो. या ठिकाणी <clears throat> कोणतंही वेतनेतर अनुदान तर शासनाने जवळपास बंदच केलेलं आहे. त्यामुळे शाळा चालवणं फार अवघड होतं आहे मराठी माध्यमाच्या शाळा. परंतु अशाही परिस्थितीत एक थोडी चिकाटी, एक थोडी जिद्द आणि जो काय आम्ही इतर ठिकाणी जो काय आमचा थोडासा व्यवसाय असतो प्रिंटिंग प्रेसचा किंवा इतर व्यवसाय, त्यातून जो काय पैसा मिळतो तो पैसा आम्ही म्हणजे त्यातला काही भाग आम्ही या ठिकाणी शिक्षणावर खर्च करीत असतो. आणि सर्वांना ज्ञात आहे ही गोष्ट की मी माझ्या जेव्हापासून मी या शाळेमध्ये नोकरी लागलो तेव्हा मी कधीही माझा पगार मी घरी नेलेला नाही आहे. तो इथे विनाअनुदानित शिक्षक असतील त्यांच्या पगारावर, त्यांच्या मानधनावर मी खर्च केला किंवा शाळेच्या सुविधांवर खर्च केला. आणि 2013ला मी जेव्हा मुख्याध्यापक पदावरून निवृत्त झालो 15 वर्ष सेवा करून, त्या वेळेनंतर जे काय मला पेन्शन म्हणू आपण, सेवा निवृत्ती वेतन जे असतं तेही मी कधी घरी नेलेलं नाही आहे. परंतु घरच्यांचा सपोर्ट असल्यामुळे त्या ह्याही गोष्टी मला करणं शक्य झालेलं आहे. आणि अशा एक खरं तर कुठे कोणी या ठिकाणी ग्रँट जरी वेतनेतर ग्रँट नसली तरी इतर खूप अडचणी आहेत, पण समाजाचा देखील थोडा दृष्टिकोन शिक्षण क्षेत्राकडे तेवढा म्हणावा तेवढा आता निकोप राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे कुठून असा काही निधी उपलब्ध होत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही अत्यंत कशा तरी परिस्थिती म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये शाळा चाललेली आहे. परंतु जिद्द आणि चिकाटी अद्याप कायम आहे आणि ती राहावी अशी अर्थात आमची प्रयत्न राहील आणि त्या दृष्टीने आम्ही एक शैक्षणिक कार्य पुढे नेटानं नेत राहू एवढी मात्र मला खात्री आहे.